जे काही पोट खराब बनवून लागवडीलायक करण्याची जमीन, त्याचं कारण असं आहे की तिथं असणाऱ्या शेतकऱ्याला लोन मिळायला सोपं पडेल आणि बरंच काही तारण ठेवण्यासाठी सोपं पडेल. तर आपण नगर जिल्ह्याचे पालकमंत्री आहात, आपण महसूल मंत्री आहात, तर कर्जत आणि जामखेड बरोबर इतर ठिकाणी आपल्या ह्याच्याप्रमाणे ते पोट खराब होणं लागवडीलायक बनवण्याची एक कालबंद कार्यक्रम, म्हणजे समजा 3 महिन्याचा 4 महिन्याचा हा आपण लागू करणार का, आणि ते टार्गेट देऊन कर्जत आणि जामखेडची जी जमीन ही पोट खराब आहे ती लागवडीलायक करण्यासाठी पुढच्या 4 महिन्यासाठी आपण अधिकाऱ्याला आदेश दिला का, अशी विनंती आपल्याला करतो.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य रोहित पवारांनी जो मुद्दा उपस्थित केला, खरं लक्षवेधी धरून नाही तरी पण पुण्याचे जिल्हाधिकारी आहेत विशेष करून त्यांनी यामध्ये फार उत्तम काम केलं आणि मग त्या अनुसरून आपण सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिल्या जातात की पोट खराबाच्या ज्या जमिनी आहेत, ज्या लागवडीलायक आहेत, त्या अध्यक्ष महोदय तशाच पडून आहेत आणि म्हणून एक व्यापक मोहीम संपूर्ण राज्यभरामध्ये घेऊन अशा पद्धतीने जसे त्या त्या तालुक्यामध्ये जी आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय त्याप्रमाणे जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देण्यात येतील. कारण शेवटी त्या अतिक्रमण होणार, त्याच्यामध्ये उपजत जमिनी त्या लागवडी खाली येण्यासारख्या आहेत आणि त्याची अध्यक्ष महोदय आपण दखल घेत नव्हतो, परंतु सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केली निश्चितपणे त्या सूचना जिल्हाधिकारी नगर यांना देण्यात येतील.
महाराष्ट्र शासनाने भाडेपट्ट्याने प्रदान केलेल्या ज्या जमिनी आहेत त्या वर्ग 2 मधून वर्ग 1 मध्ये येण्यासाठी जवळजवळ 2019 मध्ये एक निर्णय झाला, अधिसूचना निघाली आणि त्यामध्ये 15% दराने अधिमूल्य दराने ही रक्कम घ्यावी अशा प्रकारे निर्णय झाला. त्यानंतर 2 वर्ष झाल्यानंतर सुद्धा पुन्हा त्याचा GR निघाला आणि पुन्हा 7 मार्च आपला या 3 महिन्यामध्येच त्याची मुदत संपते. आणि त्याचबरोबर लोकांची अशी सगळ्या रहिवाशांचीच मागणी आहे की 15% दर जे आहेत ते न परवडण्यासारखे आहेत, तर ते 5% पर्यंत करावेत. आणि त्याचबरोबर हस्तांतरणाची प्रक्रिया आहे ती अत्यंत सुलभ प्रकारे करावी, म्हणजे एक खिडकी योजनेद्वारे करावी, कारण कलेक्टर मध्ये बऱ्याच ट्रान्सफरच्या मुद्द्यासाठी, हस्तांतरणाच्या मुद्द्यासाठी हे सदस्यांना सारख्या एरेझार घ्यावं लागतात आणि तिकडे फार दिरंगाई होते. आणि म्हणून या 3-4 मुद्द्यासाठी माझी माननीय मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण तातडीने, कारण मागच्या अधिवेशनात सुद्धा हा मुद्दा घेतला होता, माननीय अध्यक्षांसमोर एक बैठक झाली होती आणि त्यावेळेला मंत्री महोदयांनी मान्य केलं होतं की 1 महिन्यामध्ये आपण हा निर्णय घेऊ. तर त्या पद्धतीने आज जवळ 3 महिने झालेले आहेत, न्यायालयामध्ये सुद्धा हा विषय आहे.
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या आता.
आणि म्हणूनच माझी विनंती आहे माननीय मंत्री महोदयांना की तातडीने व्याप्ती आपण निर्णय घ्याल आणि 15% 5% करावेत आणि त्यावर हस्तांतरण आपण लवकरात लवकर एक खिडकी योजना करणार का?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य मंगेश कुडाळकरांनी जो मुद्दा उपस्थित केला आणि आमचे सन्मान्य दुसरे सदस्य मान्य साटम साहेब या विषयामध्ये सातत्याने आग्रही आहेत. विधानसभेचे सन्मान्य अध्यक्ष महोदयांच्या आम्हाला सूचना आहेत त्याच्यामध्ये. अध्यक्ष महोदय, उद्याच मान्य मुंबई उच्च न्यायालयामध्ये या संदर्भात पिटिशन आहे. याच्यामध्ये जी सन्मान्य आमदार महोदयांनी मागणी केलेली आहे ती 15% ते 5% करण्यात यावं. खरं म्हणजे याला 5% करण्याच्या बाबतीमध्ये सरकारची भूमिका स्पष्ट आहे. आम्ही अतिशय मागच्या अधिवेशनात मी सांगितलं, आम्ही सकारात्मक आहोत. पण अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये आता रिडेव्हलपमेंटला कोण जाणार आहे, सेल्फ रिडेव्हलपमेंटला सोसायटी जाणार आहेत का, त्याच्यामध्ये जे काही रिडेव्हलपमेंटमध्ये आपण परवानगी देताना उर्वरित जो काही FSI उपलब्ध होणार आहे मग तो त्यासाठी अफोर्डेबल हाऊसिंगमध्ये काही लोकांना देता येईल का? अध्यक्ष महोदय, मागच्या काही वर्षांमध्ये यामध्ये भोगवटा 2च्या जमिनी भोगवटा वर्ग 1 करताना आपल्याकडे राज्य सरकारकडे साधारण 9,760 अर्ज आले होते. त्यापैकी 7,223 अर्ज निकाली काढले अध्यक्ष महोदय, मान्य केले प्रकरण, आणि 810 कोटी रुपये राज्य सरकार त्यातून उत्पन्न मिळाले. आता आपली सध्याची योजना 14 मार्च पर्यंत आहे अध्यक्ष महोदय, हा 7 मार्च पर्यंत अध्यक्ष महोदय आहे. आणि त्याच्यामध्ये तत्पूर्वी मान्य उद्या मुंबई उच्च न्यायालयाच्या समोर हे प्रकरण आहे, परंतु त्यांनी सदस्यांनी जी मागणी केली ती 5% मान्य करताना काही गोष्टी अध्यक्ष महोदय आपल्याला अंतर्भूत कराव्या लागतील आणि म्हणून उद्या उच्च न्यायालयासमोर तारीख होताना त्याची आज भाष्य करणं उचित नाही. तथापि शासन सकारात्मक आहे.
अध्यक्ष महोदय, B1 B2च्या सत्ता प्रकारच्या मिळकतीवर निवासी प्रयोजनासाठी जे शासकीय जमीन प्रदान करण्यात आल्यानंतर संबंधितांना जर त्यावर बहुमजली इमारत बांधकाम करायचं असेल किंवा त्या जर परत विकायच्या असेल तर त्यासाठी ते रेग्युलराईज करण्यासाठी शासन धोरण गेले 5 वर्ष अजून ठरलं नाहीये, तर ते लवकरात लवकर ठरवणार आहे का?
अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे या अनुषंगिक विषय नाही, पण तरी हा निश्चितपणे सन्मान्य सदस्य प्रणित त्यांनी जो मुद्दा उपस्थित केला आहे आवश्यक म्हणून सरकार विभाग सकारात्मक आहे. या मुद्द्याबाबत सुद्धा अनेक वर्ष हे खरं प्रलंबित आहे, मागणी आहे. आणि त्या बाबतीमध्ये जसं आता हा एक मोठा निर्णय आपण भोगवटा 2च्या 1 मध्ये करण्यासाठी घेतोय, त्यावेळीच हा निर्णय या बाबतीमध्ये सुद्धा आपण निर्णय करण्यासंदर्भात आवश्यक तो विचार करू.
पण माझी विनंती आहे की या संदर्भात लवकरात लवकर बैठक लावावी, कारण 7 मार्चला ही मुदत संपते, अवघे 3च महिने राहिलेले आहेत. तर या ही मुदतवाढ मिळावी आणि त्याचबरोबर इतर विषय आहेत त्यासाठी ह्या संदर्भामध्ये आपण लवकरात लवकर बैठक लावावी ही विनंती.
सन्माननीय आमदार महोदयांचा जो आग्रह आहे, अधिवेशन संपल्यानंतर जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये या विषयाबद्दल आणि या अनुषंगिक विषयाबद्दल त्यांची काय अन्य विषयाबद्दलची मागणी असेल त्यांनी जर पत्र दिलं तर ते सुद्धा विषय अध्यक्ष महोदय बैठकीमध्ये आपण घेऊ. मी म्हटल्याप्रमाणे आम्ही सकारात्मक आहोत, निश्चितपणे याचा निर्णय झाला पाहिजे ही शासनाची भूमिका आहे.